नमस्कार, आपण पाहता Deshsatta news reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 5 दिवस उपोषण धरून या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. कशा प्रकारे हा विजय मिळवला आहे, त्यामुळे हा जल्लोष या वडगाव निंबाळकर मधील समस्त ग्रामस्थ समाज बांधव या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत कशा प्रकारे हा आनंद आहे, कशा प्रकारे जल्लोष आहे. काय सांगाल, हा तुमचा आरक्षणाचा लढा होता, गेले कित्येक दिवस चालला होता, हा लढ्याला तुम्हाला यश मिळालेलं आहे. आज कित्येक तुमच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत सरकारने, काय सांगाल तुम्ही याबद्दल? मनोज जरांगे पाटील बद्दल काय सांगाल किंवा आनंद मिळाला तुमचा काय सांगाल?
अहो, आम्ही 6 दिवस झगडत होतो. आम्हाला 6 मागण्या आमच्या मान्य केल्या, ते आम्हाला समाधान वाटलं. ते आम्ही जलो आपला समाधान व्यक्त केलं आज इथं भाकरी खाऊन.
आज तुम्ही या ठिकाणी इतर आगळा वेगळा जल्लोष साजरा केला आहे. ठेचा भाकरी चटणीचा जल्लोष या ठिकाणी तुम्ही पाहायला मिळतोय वडगावकरांकडे. काय ह्याचं ठेचा भाकरी देऊन जल्लोष साजरा करतोय, काय ह्याचं निमित्त काय?
जरांगेने आपल्या मराठी समाजाकरता भरपूर प्रयत्न केले. म्हणजे त्यांनी जीवाशी जाण्यास इतके त्यांनी ताकद दावली. सगळ्या मुख्यमंत्री किंवा कुठे कोणी मंत्री असेल त्यांच्या हे करून सगळं आपलं त्याच्यावर मात करून त्यांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं आपल्या मराठी समाजाला. ह्यात आपल्याला अभिमान गर्व आहे.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी 5 दिवसाचा संघर्ष होता, या संघर्षाला यश मिळाले अखेर. या लाखो मराठ्यांचा जनसमुदाय मुंबई या ठिकाणी रवाना होता. या मुंबई या ठिकाणी तुम्ही भाजी भाकरी पोहोचवली या ठिकाणी, कसा आनंद आहे आताचा, काय वाटतंय तुम्हाला?
जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला निघाले त्यावेळेस आम्हाला खात्री होती की आरक्षण घेऊनच परत येणार आणि त्याप्रमाणे त्यांनी यश मिळवलेलं आहे.
आजचा हा आनंद तुम्ही कसा साजरा करताय, कशा प्रकारे साजरा केला?
आजचा आनंद आम्ही ठेसा भाकरी खाऊन साजरा केला.
का बाबा ठेसा भाकरी का? इतर ठिकाणी किंवा आनंद साजरा करताना पेढे वगैरे बनवून करतात, का केला?
आम्हाला मुंबईला इतर पदार्थ अन्नपदार्थ बी पाठवू शकत होतो आम्ही, परंतु जास्त दिवसात टिकणार म्हणजे ठेसा भाकरीच होतं आणि आम्ही म्हणून ठेसा भाकरी पाठवलं, काय काय सीधा पण पाठवला. आणि आमच्या बंधूंनी मुंबईमध्ये गेलेले आहे सर्व, त्यांनी ठेसा भाकरीच खाल्ली म्हणून आम्ही ठेसा भाकरी खाल्ली.
आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या हॉटेल सगळी बंद केली ती, त्याच्यामुळे आपल्याला ठेसा भाकरी पुरवण्याचं काम करावं लागलं आपल्या बांधवांना.
आज पाहू शकता हा 5 दिवस संघर्ष होता, अनेक दिवसापासून हा संघर्ष होता, उपोषण होते की ज्या ठिकाणी हे मराठा बांधव मुंबई या ठिकाणी होते. काय सांगाल तुम्ही, मुंबईला होता गेले 4 दिवस, कसा आनंद तिथला, कसा माहोल होता, काय तुम्हाला तिथं?
आम्हाला पहिल्या दिवशी गेल्या दिवशी खूप कठीण प्रसंग आला आम्हाला. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आम्हाला कसलं टेन्शन नाही, काय नाही, आम्हाला सगळं जागे पोचावं लागलं, काय अडचण होती.
कसा तिथला आनंद कसा होता? तुम्ही तिथे आनंद गुलाल घेऊन आला ते तुम्ही इथं वडगावमध्ये तुम्ही गुलाल घेऊन आला, कसं वाटतं तुम्हाला?
खूप जल्लोष, खूप जल्लोष होता आम्हाला,
आणि त्या ठिकाणी तुम्ही 5 दिवस जरांगे पाटलांना बघत होता, काय वाटतं तुम्हाला तिथलं?
आनंद होता की आपल्याला आरक्षण मिळणार आहे, आरक्षण मिळणार आहे, आम्हाला खूप आनंद होता.
काय सांगाल त्या संघर्ष योद्ध्याबद्दल, काय सांगाल तुम्ही?
खूप खूप छान माणूस आहे तो.
तसा परत योद्धा होणे आहे का?
नाही होणार.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनेक वडगाव निंबाळकरमध्ये ग्रामस्थ समाज बांधव आहेत, या ठिकाणी आनंद साजरा करत आहेत. काय सांगाल तुम्ही? अतिशय सुंदररित्या कार्यक्रम या ठिकाणी चालला, आनंद उत्सव चाललाय, कशा प्रकारे आनंद साजरा करता तुम्ही?
आनंद तर आहे आणि आपण सर्वांनी ठेचा भाकरी खाऊन तो आनंद साजरा केलेला आहे, गुलाल उधळलेला आहे. आज खऱ्या अर्थाने गरजवंत मराठ्यांचा लढा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाने जिंकलेला आहे. खरंच संघर्ष, त्याचबरोबर एक प्रकारे कशा पद्धतीने मोर्चा असू शकतो, त्याचप्रमाणे की शांतप्रिय संघर्ष आणि एकी कशा प्रकारचे असते ते खरंच मनोजदादा जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे आणि सकल मराठा समाजाने पण दाखवून दिलं आहे. माणूस जर विकला गेला नाही आणि तो जर प्रामाणिकपणे कष्ट करत राहिला, प्रामाणिकपणे काम करत राहिला तर त्याचं एक जिवंत उदाहरण मनोजदादा जरांगे पाटील हे आहे.
तुम्ही पाहू शकता की इतर गोष्टीसाठी माणूस विकला जातो, विकला गेला की माणूस तो त्याचं काम पूर्ण होत नाही, त्याला यश मिळत नाही. मनोज जरांगे पाटील हे विकले गेले नाही असं यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे यश मिळालं असं त्यांचं सांगणं आहे. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी वडगावकर, तुम्ही समाज बांधव एकत्र आलात, आनंद उत्सव साजरा करताय, काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
सर्वप्रथम तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील असा योद्धा यापूर्वीही कधी झाला नाही आणि इथून पुढेही होणे नाही. आणि सर्वात जास्त समाधान या गोष्टीचं वाटतं की आपला योद्धा आज आपल्यामध्ये हयात आहे. नाहीतर या शासनानं वेळ काढूपणा जर केला असता तर कदाचित आपल्याला आपला योद्धा गमवावा लागला असता. आपल्या समाज बांधवांनी संपूर्ण महाराष्ट्रभरातून दिलेल्या योगदानामुळं आपण सर्वांनी हा लढा मनोजदादांच्या आशीर्वादानं आपण जिंकलेला आहे. त्याच्यामुळं मनोजदादांच्या पाठीमागं कायमच समाज भविष्यातही शेवटच्या क्षणापर्यंत पाठीशी राहील यात मला शंका वाटत नाही.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी चटणी भाकरी ठेचाच खाऊन तुम्ही आनंद साजरा केला का?
कारण की गेली 6 दिवस मराठा बांधव मुंबईमध्ये ठेचा चटणी भाकरी खाऊनच त्यांनी 6 दिवस काढलं, म्हणून आम्ही ठेचा भाकरी खाऊनच आनंद साजरा केलेला आहे. आणि म्हणून दादा जरांगे पाटील 6 दिवस उपोषणाला बसले होते. संघर्ष उगाच त्यांना संघर्ष योद्धा म्हणत नाही, कारण त्यांनी इतका संघर्ष केलाय, त्यांनी स्वतःच्या संसारावर पाणी सोडलेलं आहे आणि समाजासाठी पूर्ण वाहून घेतलेलं आहे. गेली 2 वर्षे ते स्वतःच्या घरी गेलेले नाहीत. त्यांनी ज्यापर्यंत आरक्षण मिळणार नाहीत समाजाला तोपर्यंत मी घरी पाऊल ठेवणार नाही असंही घेतलेलं, त्यामुळे त्यांना संघर्ष योद्धा असं संबोधलं जातं. आणि मुंबईला ज्यावेळेस जरांगे पाटील मनोजदादा गेले तेव्हा आम्हाला खात्री होती की मुंबईला गेलेत म्हणजे विजय घेऊन येणारच, आणि ते विजय त्यांनी मिळवलेला आहे. त्यांच्या आपल्या 6 मागण्या Hyderabad gazette, Satara gazette, Aundh gazette, Pune gazette व तसेच आंदोलनामध्ये जे मृत्युमुखी पडले, आपले बलिदान ज्यांनी दिलं त्यांना नोकरीमध्ये व नुकसान भरपाई हा शासन 8 दिवसात देणार आहे. आणि आपल्या अजून 2-3 मागण्या त्यांनी 58 लाख कुणबी ज्या नोंदी सापडल्या त्या ग्रामपंचायतवर डिक्लेअर करायच्या आहेत फलकावर पूर्ण नोंदी महाराष्ट्रभर. अशी 6 मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. ज्या 2 मागण्या त्या 1-2 महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन पाटलांना दिलेलं आहे. त्यामुळे आपला हा विजय झालेला आहे. त्याबद्दल मनोजदादा जरांगे पाटील व सर्व मराठा बांधवांचे हार्दिक आभार. एक मराठा, एक मराठा,
महादेव, महादेव, जय शिवाजी.
जय भवानी,
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वडगावकर सगळं सकल मराठा समाज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहे. बोला आहे, काय सांगाल?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे 6 दिवस आमरण उपोषण धरले होते, त्याचा आज हा सर्वात मोठा महाराष्ट्रातील मराठा बांधव जनतेचा विजय आहे. आणि तो म्हणजे आपल्या वडगाव निंबाळकर गावात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज बांधव हे उत्साहाने साजरा करत आहेत.
पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे आनंद उत्सव साजरा होत आहे. बोलणारे काही तरुण आहेत ते की या ठिकाणी आनंद साजरा करत आहे. कशा प्रकारे तुम्ही या संघर्षाला पाहताय? एक तुम्ही तरुण आहात, मराठा योद्धा आहात, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
सर्वप्रथम सर्व मराठा समाज व जे बांधव आपले मुंबईमध्ये गेले होते व पाटलांचे अभिनंदन. आम्ही आज वडगाव निंबाळकरमध्ये हा जल्लोष साजरा करत आहे. ज्या भाकरी ठेच्यानी मुंबईत क्रांती घडवली तो भाकरी ठेचा खाऊन आम्ही आज इथं जल्लोष साजरा करत आहे. जे गरजवंत मराठे आहेत, ज्यांना आज शिक्षण असू द्या, नोकरी असू द्या, ह्याच्यात खूप अडचणी येत होत्या. ह्या आरक्षणामुळे हे जे मिळालेलं आपल्याला आरक्षण आहे याच्यामुळे इथून पुढच्या दिवसांमध्ये समाजाला अडचणी येणार नाहीत. ॲडमिशन कमी कमी फीजमध्ये ॲडमिशन मिळतील, नोकरीत लवकर प्रमोशन मिळतील किंवा नोकरीला पण जास्त आपल्याला हे मिळणार आहे, प्रोत्साहन मिळेल.
करता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काही मराठा तरुण उद्योग आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे आजचा आनंद आहे, कशा प्रकारचा उत्साह आहे, काय सांगाल तुम्ही आजच्या उत्साहाबद्दल, आनंदाबद्दल, गुलालाबद्दल?
आज प्रथमतः आपण जरांगे पाटील यांनी रात्रीचा दिवस करून जी मराठा समाजासाठी जी प्रयत्न म्हणजे काटकोर प्रयत्न केले मराठा समाजाच्या वतीने व सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मी स्वागत करतो व या मराठा पिढीला, पुढच्या तरुण पिढीला या आरक्षणाचा फायदाच होईल.
वडगाव निंबाळकरमधून असे काही तरुण मुंबईच्या दिशेने रवाना होते. मुंबईमध्ये संघर्षामध्ये त्या ठिकाणी संघर्ष पाहिला आहे, त्या इतिहासाचे साक्षीदार आहेत ते. आपण त्यांना विचारूया कशा प्रकारे त्यातला संघर्ष होता, या आनंद मिळाला तुम्हाला, विजय मिळाला, त्या आनंदाचं काय सांगाल तुम्ही?
संघर्ष सांगायचं म्हटलं तर मुंबईत भरपूर पाऊस होता. जाताना तिथं आंदोलन मैदाना ठिकाणी सुद्धा भरपूर पाऊस होता, चिखल होता, तरी सुद्धा आंदोलक उपोषण करते तिथनं माघारी हटले नाहीत. खूप त्या सर्व ह्याचा निसर्गाच्या संकटाचा सामोरा गेले, अन्न त्याग केला, सर्व गोष्टींचा हा म्हणजे जो आपण लढा दिला त्याचा आजही यश. आणि मनोजदादा पाटलांनी जे जरांगे पाटलांनी जे हे केलं, लढा दिला, त्या हा लढ्याचा विजय महोत्सव आज आपण साजरा करतोय.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तरुणाईने सुद्धा आपल्याला व्यक्त झालेला आहे, आनंद साजरा केलेला आहे. धन्यवाद. भाकरी शूटिंग घेते. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी चटणी आणि ठेचा हा या ठिकाणाहून मुंबईच्या ठिकाणी रवाना झाला होता. ज्या मावळ्यांना त्या ठिकाणी उपोषण करता करता सरकारने कोणतीही मदत केली नव्हती. या मदत करण्या न केल्यामुळं काही गावामधनं या ठिकाणी रसद जात होती, शिदोरी पोहोचत होती. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आनंद साजरा होत आहे. कशा प्रकारे या ठिकाणी आनंद साजरा होत आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सर्व वडगावकर मधील मराठा समाज बांधव, इतर समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाजरीची भाकरी असेल, चपाती असेल, ठेचा असेल, इतर सर्व साहित्य घेऊन या ठिकाणी आनंद साजरा होत आहे. या ठिकाणी ढोल ताशेच्या गजरामध्ये हा आनंद गुलाल टाकून साजरा होत आहे. या लढ्याला यश आलं या ठिकाणी असं पाहायला मिळत आहे. कामेरींना बाजरीची भाकरी, ठेचा चारून आनंद उत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आनंद साजरा केला जात आहे. अतिशय सुंदर असा हा आनंद सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. अतिशय सगळ्यांनी कष्टाने आणि जिद्दीने या त्या ठिकाणी रसद पोहोचवण्याचं, शिदोरी पोहोचवण्याचं काम चालू होतं आणि जे मावळे तिथे उपोषणाला बसले होते ते सर्वांना ते पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि हा आनंद हा पेढे न भरून न करता किंवा मोठे जल्लोष साजरा न करता साध्या त्यांनी केला जात आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी साजरा होत आहे. लाख मराठा. चालू.
हा.